हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी माझं तुम्हाला दिवसभराचं रुटीन शेअर करणार आहे. तर सकाळी उठून इथं आता मी टिफिनची तयारी करते. एकी साईडला भाजी ठेवली आणि इकडं आता चहा पण ठेवला आहे आणि आता चपाती पण लाटून घेते. तर डब्याला भाजी आज दोडक्याची भाजी बनवली, सुकी भाजी, आणि आता चपात्या लाटून घेते. चहा पण ठेवला आहे. तर आता पटकन आवरायचे आहे. आज थोडंसं मला राहिलेलं जे शिलाईचं काम आहे तर ते पूर्ण करायचे, पण आज तरी होईल का नाही माहीत नाही, कारण फक्त स्कर्ट जे होते तर ते झालेले आहेत आणि वरचं जे ब्लाऊज आहे तर ते शिवायचं पूर्ण आहे विहीसाठी आणि परीसाठी. मी मागं एका व्हिडिओमध्ये बोललेले की पूर्ण झालं की दाखवन म्हणून, तर त्यासाठीच मला आज पटपन सगळी कामं आवरायची होती. तर आता सगळं डब्याचं वगैरे भाजी चपाती झाली, आता चहा वगैरे पण घेतला मी. आता या पाण्यामध्ये फरशी पुसणार आहे, तर या पाण्यामध्ये मीठ, हळद आणि गोमूत्र टाकते. म्हणजे हेच पाणी त्या पाण्यामध्ये टाकलं की थोडेसे जंतू वगैरे पण मरून जातात. आणि मंगळवार शुक्रवारचं हे नेहमी उपाय करतच असते मी अमावस्या पौर्णिमेला. तर आज अमावस्या आहे, तर त्यामुळे अमावस्या आहे त्यामुळे मग आज पाण्यामध्ये टाकलं. खरं तर उंबरटाले पण करते, पण आज नाही केलं. मंदिरच पूर्ण क्लीन करायचं राहिले फक्त पाडव्यानिमित्त, बाकी सगळं क्लीन करून झालं आहे, पण मंदिर आहे तर ते मला हलवता वगैरे येत नाही, त्यामुळं मग मंदिर राहिले तर ते क्लीन करायचे, त्यामुळं मग रात्रीच पूजा करून ते क्लीन करायचं असं ठरवलं मग मी, त्यामुळं फक्त फरशी पुसून घेतली.
बाहेरची पण फरशी पुसली तर तेही दाखवते. कधी कधी तर मी बाहेरचं घेते, नाही तर जे वॉचमॅन वगैरे आहेत तर ते क्लीन करतात बाहेरचं. पण आधी मी रोज घ्यायचे क्लीन करून, पण आता मला एवढा वेळ भेटत नाही, कारण बाहेर पॅसेज पण मोठा आहे थोडासा, एक रूम एवढा पॅसेज आहे बाहेरचा. तर कधी वेळ मला असा भेटला तर मग कधी तर मग क्लीन करून घेते. तर मी इथं क्लीन करत होते आणि ही पण इथं माझ्या बाजूलाच खेळत होती. तर त्याच्यानंतर मग माझं विहीची परीची आंघोळ वगैरे झाली, तिला गुट्टी वगैरे चारून भांडी वगैरे घासले दुपारचे. आणि आता त्या दोघी झोपल्यात, तर आता लगेच कपडे धुवून घेते आणि कपडे सुकायला टाकते. तर आज लवकर आवरलेलं माझं, 2-2:30पर्यंत सगळं झालेलं पूर्ण, कपडे भांडी वगैरे. आणि नंतर मग शेजारचे आले नेमके, परीला बघायला येणार होते, तर ते कधीपासून त्यांना जमत नव्हतं, तर आज फायनली आले ते. आणि नेमकं माझं पण आज काम होतं, पण मग त्यांच्याबरोबरच बोलण्यात दुपारची वेळ निघून गेली माझी. तर त्यांनी हे परीसाठी 2 फ्रॉक आणलेले आणि थोडंसं खाऊ बिस्किट वगैरे पण आणलेलं. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवायचे, तर हे ड्रेस होते. मग त्याच्यानंतर मग विही पण उठलेली, तिला पण थोडीशी भूक लागलेली. मग आम्ही पॉपकॉर्न बनवले आमच्यासाठी, मग थोडेसे, मग थोडे तिला पण खायला दिले, मग थोडे मी पण खाल्ले. आणि मग संध्याकाळच्या भाजीची तयारी केली, करायला घेतली. मग गवारी निवडायची होती, तर मग तीच निवडत बसलेले. आणि परी माझ्यासोबत बरोबरच इथं होती, तर ती खेळत होती आणि मी इकडं गवार निवडत होते. तर आज पण दुपारी झोप झाली नाही, तर ते चोरीचा प्रकार झाल्यापासून दुपारी पण झोप पण होत नाही आहे, रात्रीच पण होत नाही. आज तर पूर्ण असे डोळे माझे लाल लाल वगैरे झालेत, झोपच नाही आहे 2 ते 3 दिवस झाले नीट. तर आज पण शिवायचं तर ते राहिलंच, आता रात्री तर होते का नाही काय माहीत, तर त्याच टेन्शनमध्ये होते मी. मग नंतर इथं आता मी गवार वगैरे निवडली, कारण विही वगैरे झोपल्यानंतरच करायचं होतं. ती मशीनवरती बसली की मग काही तर करत राहते, त्यामुळं मला मशीनवरती बसायला येत नाही नीट मग. तर आता गवार तोडून झाल्यानंतर लगेच मग रात्रीच्या स्वयंपाकाची सुरुवात केली मी.
मगाशी पॉपकॉर्न वगैरे बनवलेले तर ते कुकर वगैरे धुवून ठेवला आणि मग आता लगेच रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करते. इथं तांदूळ निवडून घेते. तर आता तांदूळ मी आधी निवडून ठेवायचे, पण कधी तर काय व्हायचं कडं वगैरे राहतं, तर त्यामुळं परत आणि चेक करतोच आपण जेव्हा भात लावतो तर तेव्हा. तर त्यामुळं मग मी आता यावेळी निवडूनच नाही ठेवले, नाहीतर मग मी दरवेळी जेव्हा आपण डब्यात तांदूळ काढते पूर्ण तेव्हा निवडून ठेवते. तर आता चहा वगैरे ठेवते इथं मला. आणि आता संध्याकाळी म्हणजे सकाळी तर देवपूजा केली नाही, तर आता देवपूजा पूर्ण करून घेते, कारण आता ह्यांनी मंदिर जे आहे तर ते क्लीन करून ठेवतील आता. त्यामुळं मग आता हे भात लावून लगेच आता मंदिर क्लीन करून घेते आणि देवपूजा पण करून घेते. तर भाजी आज मी ती गव्हाचीच बनवणार आहे जी मगाशी निवडलेली होती. तर पातळ अशी जरी थोडीशी पाणी टाकलं आणि थोडंसं असं पातळ जरी गव्हाची भाजी केली तरी मला आवडते तशीच. तर मग आज मी तशीच भाजी करायचं ठरवलं, कारण रोजच वरण पण चांगलं नाही वाटत. आणि शेवग्याची शेंग वगैरे होती तर तीही थोडंसं 2-3 दिवस झालं अधूनमधून बनवते. तर आज थोडं वेगळं काही तर म्हणून मग गवारची शेंगच पातळ थोडीशी आमटी बनवली. त्याच्यासाठी फक्त फोडणीला इथं मी लसूण सोलून ठेवते थोडासा आत्ताचाच, म्हणजे पटकन लगेच टाकता येईल. आणि सकाळी तर केस धुतलेले, तर केस धुतले की मला थोडंसं तेल लावावंच लागतं, आणि नाहीतर मग केस असे तुटतात पूर्ण जर विंचरायला गेले तर. त्यामुळे मग आता इथं मी थोडंसं तेल लावून घेते, कारण मग एक वेळ राहिलं की मग तसंच राहतं आणि केस विंचरायला पूर्ण 5 ते 10 मिनटं लागतात मला. आणि एवढा गुंता होतो केसाचा, कारण कर्ली केस आहे, तर त्यामुळे शक्यतो मी केस म्हणजे विंचरायचं मला कंटाळाच येतो खरं तर. ते शक्यतो जेव्हा धुतल्यानंतर केस विंचरते तर तेव्हा नेमका जास्त गुंता होतो. तर इथं मी हे जे तेल आहे तर हे कढीपत्त्यामध्ये पूर्ण असं कढी शिजवून घेतलेलं आणि त्याच्यामध्ये असं हे तेल बनवले घरच्या घरी, तर त्यामुळे ते ब्लॅक कलरचं दिसतं, कारण थोडंसं केसांच्या ग्रोथसाठी हे बनवलं आहे मी. तर आता तेल वगैरे लावून झालं, आता लगेच मी फोडणीला टाकते इथं भाजी. गवारची भाजी बनवायला ठेवते आणि मग नंतर देवपूजा करते, कारण आता 7 वाजत आले, 7 7:30 उशीरच झाला आहे. थोडंसं लवकर करायचं होतं पण विहीचे पप्पा पण उशिरा आले, त्यामुळं मग ते मंदिर पूर्ण क्लीन केल्याशिवाय पूजा पण करता येणार नाही. तर आता भाजी फायनली इकडं होत आली आणि आता मग मी मंदिराची क्लिनिंग पण करते, पूजा पण तर अमावस्याला मी नेमके हे सकाळी मी सांगितलंच फरशी पुसताना त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि गोमूत्र टाकते, हे उपाय करते.
करून घेते.
उंबरठा पूजा लेपन पण करते, पण आज राहिलं सकाळचं आणि संध्याकाळचं जे आहे तर आम्ही ते नारळ फोडतो. तर आता तेही दाखवते मी, पूजा वगैरे झाली आणि आता नंतर मग आम्ही नारळ फोडले. तर आजचा व्लॉग हा इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.